तर मित्रांनो, आज चाललो होतो मी पेडगावले. तर पेडगावला जाताना मा मित्राला म्हणलं गाडीचा हँडल पकड, तर त्यानं पकडलं तोंड. काऊन पकडलं ते त्याला माहीत. समोर गेलो आणि त्याला दिसलं शिंदोळ्याचं झाड. ते म्हणे चाल शिंदोळ्या खाऊ आपण. ते गेलं समोर आणि खालचा गोटा उचलला आणि दिला एक रट्टा. पडलेल्या चार पाच शिंदोळ्या त्यानं उचलल्या आणि माझ्याकडे घेऊन आलं. तेवढ्यात मागून एका पोट्ट्यानं आवाज दिला आणि म्हणे मागाडीतलं पेट्रोल संपलं, आम्हाला जरासा धक्का दे पेट्रोल पंप आलो. म्हणलं तू थांब रे बा तिकडं, मला जराशा शिंदोळ्या खाऊ दे. तेवढ्यात माझ्या मित्रानं दिल्या मला चार पाच शिंदोळ्या आणि म्हणे हे घे. तर त्या शिंदोळ्या खाल्ल्या आणि एकदम गुळचट शिंदोळ्या. मग मारली त्यांना गाडीला किक आणि त्या पोट्ट्याच्या गाडीला घेऊन आम्ही निघलो पेट्रोल पंपाकडं. पेट्रोल पंपाकडे निघाल्यावर तीन चार किलोमीटर त्या पोट्ट्याला घेऊन गेलो आणि त्याला म्हणलं बा आता पेट्रोल पंप आलं, तू तुझं पाय, आम्ही चाललो पेट्रोल टाकायला. पाहतो तर पेट्रोल पंपावर आधी दहा बारा गाड्या उभ्या. तर तिथे येऊन पाहतो तर ते समोरून पोट्टं आमच्या आधी हजर. आणि पेट्रोल पंपावर एवढी गर्दी होती की आम्हाला वाटलं लवकर पेट्रोल घेऊन जावं, पण त्या पेट्रोलवाल्याने पण त्यालाच आधी पेट्रोल दिलं. आम्ही बसलो त्याचं तोंड पाहत. पंपावाल्याने त्या पोराला पेट्रोल गिट्रोल पहिले भरून दिल्यावर पंपावाला आला आमच्या.